लाखो रुपयांच्या मोटारसायकली पडल्या धुळखात. प्रादेशिक परिवहन कार्यालय पुणे येथे रॅपिडो ॲपवरून नागरिक राईड बुक करत होते, परंतु रिक्षा संघटनांनी केलेल्या प्रखर विरोधामुळे शासनाने सदर रॅपिडो चालकांवर दंडात्मक कारवाई करून सदर वाहने पुणे कार्यालयात अटकावून ठेवले आहेत. 3-4 वर्षे झाली तरी सदर वाहने सोडवण्यासाठी कार्यालयाकडून कोणतीही पावले उचललेली दिसत नाहीत. सदर वाहन चालक मालक पुणे RTO कार्यालयात हेलपाटे मारून थकून सरते शेवटी वाहने सोडून नेण्याबाबत असमर्थ ठरल्याने लाखो रुपये किमतीची वाहने धुळकात पडून सडून जात आहेत. यात बेरोजगार तरुण भरडला जात आहे. तरी शासनाने याबाबत बेरोजगार तरुणांच्या हिताचा निर्णय घ्यावा. त्यामुळे सदर वाहने व चालक मालक यांना दिलासा मिळेल. टॉप न्यूज पुणेसाठी संपादक कैलास गायकवाड. सदर आमच्या नेटवर्क चॅनेलला भरपूर लाईक, शेअर, सबस्क्राईब करावे. तसेच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी top news Pune.